ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नाशिक शहरामध्ये खळबळजनक आणि धक्कादायक घटना समोर आली आहे. राष्ट्रवादी अजितदादा गटाचे शहर उपाध्यक्ष उमेश उर्फ मन्ना जाधव आणि त्यांचे सख्खे भाऊ प्रशांत जाधव यांचा धारदार शस्त्रानं भोसकून निर्घृण खून करण्यात आलाय. ही घटना उपनगर पोलीस ठाणे हद्दीमधील बोधले नगर जवळील आंबेडकरवाडीच्या सार्वजनिक शौचालयाच्या समोर सकाळी घडली आहे. अचानक करण्यात आलेल्या या हल्ल्यामुळे परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. नाशिक शहरामध्ये गेल्या काही दिवसांपासून खून, हाणामाऱ्या आणि गंभीर गुन्ह्यांच्या घटना वाढत चालल्यात. त्यामुळे नाशिक शहरामधील कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे ढासळलाय असं चित्र दिसतंय. खून आणि गुन्हेगारीचे प्रकार नित्याचेच झालेत अशी नागरिकांमधनं तीव्र प्रतिक्रिया व्यक्त होतीये. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. आरोपींच्या शोधासाठी विशेष पथकं रवाना करण्यात आली आहेत. दुहेरी हत्याकांडामुळे संपूर्ण शहरात मोठा तणाव निर्माण झालाय. पोलीस बंदोबस्त देखील वाढवण्यात आला आहे.
अ, घटना झाली, लोकांचा जमाव इथे आहे, नेमकी काय घटना झाली?
आज उपनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आंबेडकर वाडी या ठिकाणी दोन सख्या भावांचा खून करण्यात आलेला आहे. धारदार शस्त्राने खून झालेला आहे. मयतामध्ये प्रशांत जाधव आणि उमेश जाधव अशी दोघांची नावे आहेत. अ, त्या संदर्भामध्ये पोलीस घटनास्थळी पोहोचलेले आहेत आणि नेमकी घटना कशामुळे घडलेली आहे आणि काय नेमकं वादाचं कारण आहे त्याबाबतची माहिती आम्ही घेत आहोत.
मॅडम, पु- पुढील तपास अ, जो करणार आहात याच्यामध्ये अ, संशयित आरोपींपर्यंत आपण पोहोचलात का आता?
नाही, संशयित आरोपींच्या अनुषंगाने काही नावं आमच्या समोर आलेली आहेत. चार टीम या ठिकाणी रवाना झालेल्या आहेत. क्राईम ब्रांचच्या देखील दोन टीम ह्याच्यामध्ये आहेत. तर आरोपी हे लवकरात लवकर आमच्या ताब्यामध्ये येतील.
एक शेवटचा प्रश्न मॅम, अ, खुनांचं सत्र सध्या नाशिकमध्ये खूप चर्चेचा विषय ठरतंय, यासाठी काही?
नो.
किरण आहेर, c चोवीस तास, नाशिक. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागलीय, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.